हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. दररोज तुम्हाला दिवसभर काही सेवा, मंत्र, स्तोत्र या जरी करणं नाही झालं तरी निदान सकाळी देवपूजा करताना अगदी दिवा आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला देवाजवळ दिवा, तुळशीजवळ दिवा हा तर तुम्ही लावतच असाल आणि करत नसाल तर या गोष्टी करायला सुरुवात करा. काहीच नाही जमलं तर देवाजवळ, तुळशीजवळ आणि मुख्य दारासमोर दिवा नक्की लावत चला. यामुळे पैसा न टिकणं या ज्या काही समस्या आहेत त्या कमी व्हायला सुरुवात होईल. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील, कारण जिथे दीप प्रज्वलित केला जातो आणि स्पेशली संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, या वेळेमध्ये आपण दिवा लावला तर माता लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होतं आणि साहजिकच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते तेव्हा हळूहळू दारिद्र्य दूर व्हायला सुरुवात होते. आणि दिवा लावत असताना या छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे, ते जर तुम्ही पाळलात तर हळूहळू तुमचे दिवस बदलू लागतील. जसं कष्टाला नशिबाची साथ हवी असते तसं तुमच्या कष्टाला योग्य मोबदला मिळू लागेल. हा अनुभव नक्की तुम्हाला जाणवेल. तर सर्वात अगोदर तुमच्या घरातील सगळ्या रूममधील म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला साडेसहा ते साडेसात किंवा सहा ते आठपर्यंत तरी निदान एक लाईट का होईना संपूर्ण घरामध्ये प्रत्येक रूममधील एक लाईट सुरू ठेवत चला, कारण ही वेळ माता लक्ष्मी आपल्या घरी येण्याची वेळ असते आणि माता लक्ष्मीला प्रकाश प्रिय आहे. दिवाळीमध्ये बघा आपण जसं दिवे लावतो, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरात प्रत्येक रूममध्ये प्रत्येक ठिकाणी आपण दिवा प्रज्वलित करतो, तसंच नेहमीसुद्धा निदान तिन्ही सांजेच्या वेळी संपूर्ण घरातील संपूर्ण रूममध्ये एक लाईट तरी निदान लावत चला. लाईट बंद असतील किंवा आपण भांडी घासणे, कपडे धुणे, झाडून काढणे ही जर कामे करत असाल, केस विंचरणे, पायाची घडी घालून बसणे, पायाची अडी घालून बसणे, ही जर ह्या जर गोष्टी करत असाल तर ह्या गोष्टी चुकूनही या वेळेला करू नका. माता लक्ष्मीला प्रकाश, स्वच्छता, शांतता प्रिय आहे, म्हणून हे नक्की पाळत चला. आपल्या तोंडून वायफळ बोलू नका, फोनवर उनी धुनी काढत जाऊ नका, टीव्हीवरती काही नकारात्मक गोष्टी लावत जाऊ नका, आपल्या तोंडून अपशब्द काढू नका, कारण वास्तू नेहमी तथास्तू बोलत असते हे तर आपल्याला माहीतच आहे. याचा परिणाम नकळत का होईना आपल्या रोजच्या जीवनावर होत असतो, म्हणून या वेळेला तरी निदान या गोष्टी करणं टाळा.
अजून म्हणजे दिवा लावायचा आहे, म्हणजेच मुख्य दरवाजावरती आणि तुळशीजवळ आपल्या देवासमोर न चुकता आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावायचा आहे. त्यानंतर तेलाचा दिवा जेव्हा आपण लावतो तेव्हा एक तुपाचा दिवा कुलदेवीच्या नावाने लावायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला घंटानाद करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये घंटानाद करायचा आहे. कुठे निगेटिव्हिटी असेल, घरामध्ये सुद्धा अशी एखादी जागा असते जिथे आपल्याला रात्री जायला भीती वाटते किंवा तिन्ही सांजेच्या वेळेला जायला भीती वाटते, तिथे सुद्धा प्रत्येक कोपऱ्यामध्ये घंटानाद करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये अगरबत्ती फिरवायची आहे, संपूर्ण घरामध्ये धूप फिरवायचा आहे आणि घंटानाद करायचा आहे. यामुळे काय होतं की प्रत्येक कोपऱ्यातील निगेटिव्हिटी दूर व्हायला सुरुवात होते. त्यानंतर देवासमोर दोन कापूर आणि दोन लवंगा रोज जाळायच्या आहेत, म्हणजे वातावरणातील नकारात्मकता या दोन गोष्टी दूर करतात. दिवा लावताना शुभंकरोती म्हणायचं आहे. त्यानंतरला संत आवाजामध्ये कोणाला त्रास होणार नाही अशा आवाजामध्ये मंत्र स्तोत्र लावत चला. टी व्हीवर किंवा मोबाईलवरती तुम्ही लावत चला. जर तुमच्या घरामध्ये वृद्ध व्यक्ती असतील, त्या आजारी असतील तर थोडा वेळ उठू शकत असतील तर तिन्ही सांजेच्या वेळी त्यांना उठवून बसत चला. यानंतरला श्री सुक्तम mahalaxmi ashtak याचा पाठ करायचा आहे. आणि जिथे विष्णू भगवान असतील तिथे माता लक्ष्मी नेहमी वास करते, कारण माता लक्ष्मी चंचल आहे. म्हणून आपल्या घरात कायम राहण्यासाठी श्री सुक्तम सोबत विष्णू सहस्त्रनामाचं देखील पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचा उच्चार थोडा कठीण आहे, ते वाचताना जर तुम्ही कठीण वाटत असेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण करू शकता. त्यानंतरला तुमचं मुख्य प्रवेशद्वार आहे ते या वेळेला उघडं ठेवायचं आहे. खिडक्या आहेत त्या त्यासुद्धा थोड्या वेळ का होईना पण उघड्या ठेवायच्या आहेत. तुळशीजवळ मुख्य दरवाजासमोर अगरबत्ती लावत चला. या अशा छोट्या छोट्या गोष्टींचं पालन करत चला. तुम्ही या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचं जर पालन केलात तर तुम्हाला तर स्वतःला तुम्हाला प्रसन्न वाटेल. घरामध्ये या सगळ्या गोष्टींचं पालन केलं, या सगळ्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये नेहमी रोजच्या रोज तिन्ही सांजेच्या वेळी होत असतील तर अर्थात तुमच्या घरातून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेणार नाही. आणि एवढं सगळं केल्यानंतर साहजिक आहे माता लक्ष्मी तुमच्या घरी प्रवेश करणार नाही असं कधीच होणार नाही. अगदी छोटीशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.